नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचं पुनश्च स्वागत. राज्याचं राजकारण असो, स्थानिक सामाजिक घटकामध्ये जो होणारा रोजचा ओहापोह असो, या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करत असतो. काल ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे आणि श्री श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जो एक संघर्ष चाललेला आहे, आपण त्याविषयी हे विश्लेषण सविस्तर पोस्ट केलेलं आहे. आज 12वीचा निकाल आहे. रोज नवनवीन घटनांना आपण इथे प्राधान्यानं आपल्या चॅनलवरती स्थान देत असतो. आजचा व्हिडिओ जो आहे तो महत्त्वाच्याच विषयावरती आहे. हा विषय सर्वसाधारणपणे आज फोकसमध्ये असणाऱ्या महाराष्ट्रातील दोन व्यक्ती, श्री मनोज जरांगे पाटील आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी मी बोलणार आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की राज्याच्या राजकारणामध्ये प्रस्थापित विरोधात विस्थापित हे चक्र कायम चालू आहे. सर्वसामान्य व्यक्ती राजकारणामध्ये not interested always, आणि ज्या लोकांच्या खिशामध्ये चलन असतं ते लोक मात्र सतत ह्या राजकारणाच्या चष्म्यावर, राजकारणाच्या व्यासपीठावरती नेहमीच वावरताना दिसतात. म्हणजे ऑलवेज कम टू मनी, म्हणजे शेवटी कुठं आहे तर सगळे मार्ग एकाच ठिकाणी येऊन पोचतात, ते पैसा. आणि सर्वसामान्यांची आज परिस्थिती जर पाहिली मार्च एंड नंतर, तर निश्चितपणे खूप खालावलेली आर्थिक परिस्थिती आहे. अनेकांना या म्हणजे न बोलता येण्याजोगी परिस्थिती आहे. आणि एकंदरीत केंद्र राज्य शासनाची धोरणं, सामाजिक परिस्थिती, स्थानिक परिस्थिती या सर्वांचा जर आपण अभ्यास केला तर निश्चितपणे मला वाटतं ही लोकशाही अयशस्वी आर्थिकदृष्ट्या ठरलेली आहे. सगळे आर्थिक प्रश्न जे आहेत ते दुर्लक्षित केलेले गेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या नावाखाली अनेक 2 वर्ष झालं संघर्ष करतायत. त्यांच्या पाठीमागे समाज उभा एकवटलेला आहे. एक आशा आहे त्यांच्याकडनं की सामाजिक जो न्याय आहे, आरक्षण प्रश्न मिळेल. परंतु मला वाटतं 40 ते 45 वर्ष झाले हा संघर्ष आहे. त्या प्रश्नाला मनोज जरांगे पाटील जे आहेत ते 2 वर्षामध्ये नाही, मला वाटतं अजून 20 वर्ष न्याय देऊ शकणार नाहीत, कारण निरक्षरपणा त्यांचा आड येतो. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे व्यक्तिमत्व जर आपण बघितलं तर प्रगल्भ व्यक्तिमत्व आहे. कुणबी नोंदी शोधण्याकरता जी संदीप शिंदे समिती नेमली गेली ती यांच्याच माध्यमातून नेमली गेली आणि खूप चांगलं यश मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून गेले 40 वर्ष कुठेही संवैधानिकदृष्ट्या एक आधार नव्हता, तो आधार प्राप्त माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना प्राप्त झाला. परंतु हे झालं पडद्यापुढची गोष्ट.
आज मी तुम्हाला पडद्यामागची गोष्ट सांगणार आहे. ही पडद्यामागची गोष्ट काय आहे, तर पडद्यामागे चाललंय काय? विधानसभेला आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे यांचं एकत्र येऊन महायुतीचं सरकार हे राज्याने निवडून दिलं. त्याला भरघोस मतदान मिळण्याचं जे कारण आहे ते लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांची वीज बिलं जी आहेत ती माफ करणं, ह्या दोन गोष्टी ह्या महायुतीच्या पत्त्यावरती पडल्या आणि विरोधी पक्ष नामहरम झाले. खूप मोठं मताधिक्य त्या गोष्टीला मिळालं. परंतु तुमच्या माहितीकरता सांगतो की ह्या दोन योजना ज्या आहेत त्या दोन योजना अंमलबजावणी करण्याकरता प्रामुख्यानं पुढाकार घेणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे श्री एकनाथ शिंदे. आणि निवडणूक झाल्यानंतर सुद्धा मुख्य प्रवाहातून बाहेर पडणारं, आज शेती महाबळेश्वर सारख्या ठिकाण जाऊन एकांतात राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे सुद्धा एकनाथजी शिंदे. आज राज्याच्या राजकारणात चाललंय काय? मयत संतोष देशमुख प्रकरणानंतर जी झोड उठली ते राष्ट्रवादीचे आमदार मुंडे, धनंजय मुंडे हे अजित पवार यांचे लाडके आणि त्यापूर्वी ते देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा लाडके. आज खूप मोठी घटनेनं त्या पूर्ण महाराष्ट्र नव्हे देश हादरून सोडला आणि बीडमधलं जे खरं चित्र आहे ते संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं. पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे वरून वेगळं आतून वेगळं, दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघितलं की यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगायचा वरून आणि आतून अजित पवारांनी कशा पद्धतीचं राजकारण किंवा प्रस्थापित जी घराणी आहेत पश्चिम महाराष्ट्रातले त्यांनी कशा पद्धतीचं राजकारण केलं हे सुद्धा सर्वसामान्य जनतेला श्रोत आहे. मराठा आरक्षणावरती काय भूमिका घेतली यांनी? आज मराठा आरक्षणाची मागची जुनी आहे. गरजवंत विरोधात प्रस्थापित मराठा हा संघर्ष जो आहे तो अतिशय टोकाला पोचलेला आहे. आणि मला वाटतं एवढे सगळे मोर्चे निघाल्यानंतर त्या मोर्चामध्ये सहभागी होणारा जो सर्वसामान्य मराठा होता त्याला आर्थिकदृष्ट्या कसं खच्चीकरण केलं गेलं हे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मराठा समाजाला विचारा. तुम्ही घराघरात जाऊन विचाराला की मराठा समाज जो आरक्षण मागतो, गरजवंत मराठा समाजात सर्वात मोठ्या प्रामुख्यानं समस्या आहेत त्या आर्थिक समस्या आहेत. त्या आर्थिक समस्या सोडवण्याऐवजी सर्वसामान्य मराठा समाजाला जास्तीत जास्त आर्थिक समस्येमध्येच झोकणारा हा प्रस्थापित मराठा आज कुठे आहे? काय चाललंय नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? भांडवलशाहीचा उदय निश्चित झालेला आहे. जागतिकीकरण हे तुमच्या चुलीपाशी येऊन पोहोचलेलं आहे. परंतु लोकशाही दृष्टिकोनातून संविधानिक हक्क मराठा समाजालाच का डावलले जातात याचं प्रामुख्यानं कारण आहे मतांची गणितं. आणि ह्या मतांच्या गणितामध्येच आज एकनाथ शिंदे जे गद्दार म्हणून सुरुवातीला ठरवलं गेलं तर ते गद्दार नसून त्यांनी स्वाभिमान जपला. बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी जी स्वीकारली त्या विचारसरणीवर चालणारा माणूस आज प्रवाहाच्या बाहेर का फेकला जातोय? त्याचं प्रामुख्याने एक कारण आहे की ते स्वतःशी प्रामाणिक आहे आणि जी स्वतःशी प्रामाणिक असणारी लोक मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणात चालत नाहीत. आणि निश्चितपणे मराठा समाजाला झुकतं माप देण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी केलं, त्यांची चूक होती का? आणि त्यांच्या चुकीचं प्रायश्चित्त त्यांना भोगायला लागतंय का? निश्चितपणे मला वाटतं नाही. देवेंद्र फडणवीस असो, अजित पवार असो, ही धूर्त राजकारणी आहेत आणि एकनाथजी शिंदे हे एकमेव व्यक्तिमत्व असं आहे की ते स्वतःशी प्रामाणिक आहे. निश्चितपणे सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस ते ह्या लोकांच्या पंक्तीत बसत होते त्यावेळेस त्यांची भूमिका ही वेगळ्या स्वरूपाची दिसत होती, परंतु त्यानंतर काही चांगल्या लोकात बसल्यानंतर त्यांच्यामध्ये मतपरिवर्तन झालं आणि त्यांनी सर्वसामान्य मराठा समाजाला निश्चितपणे न्यायाची गरज आहे, सामाजिक न्यायाची गरज आहे हे त्यांना समजल्यानंतर त्यांनी मराठा समाजाच्या पदरामध्ये झुकतं माप टाकलं. संदीप शिंदे समिती नेमली आणि कुणबी नोंदी शोधल्या. या कुणबी नोंदीमुळे झालंय काय, तर संविधानिक लोकशाहीमध्ये मराठा समाज हा आरक्षणासाठी पात्र ठरला. मुळातच 40 वर्ष संवैधानिक दृष्टिकोनातून मराठा समाज हा आरक्षणासाठी पात्र नव्हता हेच मानलं गेलं, परंतु आज मराठा समाजाला खूप मोठा आधार आहे की ते ओबीसीसाठी पात्र आहेत आणि यावरूनच इथून पुढचं राजकारण हे चालणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण बदलतंय, कारण गरजवंत मराठा समाजाला संवैधानिक चेहरा प्राप्त झालेला आहे आणि तो म्हणजे एकनाथ शिंदे, मनोज जरांगे पाटील नव्हे. एकनाथ शिंदेच फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करू शकतात हे स्पष्ट झाल्यामुळेच अजित पवार यांनी एकनाथ शिंदे यांचे आमदार किंवा एकनाथ शिंदे यांचं अर्थकारण संपवण्यासाठी हालचाली चालू केल्या. देवेंद्र फडणवीस यांना ओबीसी मतदानाचा गट्टा आयताच हवा म्हणून की काय एकनाथ शिंदे यांना मुख्य प्रवाहातून बाहेर टाकण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. मला वाटतं महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजानं हीच वेळ आहे एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहण्याची, कारण जातीपातीच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे ज्यावेळेस चुकीच्या लोकात बसत होते त्यावेळेस मराठा समाजाची बाजू घेत नव्हते, परंतु ते योग्य लोकांशी चर्चा केल्यानंतर, योग्य लोकात बसल्यानंतर त्यांना मराठा समाज हा निश्चितपणे ओबीसीसाठी पात्र आहे हे समजलं आणि त्यांनी कुणबी नोंदी शोधण्याचं काम संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि ज्या वेळेस एकनाथ शिंदेंना मराठा समाजाची गरज आहे त्याच वेळेस मला वाटतं मराठा समाजाने मागे न राहता एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे उभे राहावं असं मी प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या वतीनं सर्व मराठा बांधवांना आव्हान करतो. मनोज जरांगे पाटील हे दिशाहीन नेतृत्व आहे. आज आपल्याला फक्त आणि फक्त माननीय माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे हेच न्याय देऊ शकतील. मला वाटतं त्यांच्याच पाठीमागं आपण उभं राहावं, कारण सत्याशिवाय शहाणपण नाही. जय शिवराय, जय मराठा.